मतदान केंद्र काळोखात 4 तास मतमोजणी थांबवली आणि त्यानंतर नव्यानं मतमोजणी सुरू केली आणि मग नरेंद्र मोदी जेमतेम लाख सव्वा लाख मतानं त्यांना विजयी घोषित करण्यात आलं. प्रधानमंत्री सुद्धा अशा पद्धतीने आपले निवडून आले. जर या देशाची परिस्थिती असेल तर पार्लमेंट काय कामाचे? आम्ही पार्लमेंटला जातो, आम्हाला बोलू दिलं जात नाही विरोधी पक्षाच्या लोकांना. बोलणाऱ्यांना, आमच्यासारख्या लोकांना तुरुंगात टाकलं जातं. मला तुरुंगातच टाकून दिलं. हा जास्त बोलतो, हा मोदीला विरोध करतो, हा आमच्या भानगडी बाहेर काढतो भ्रष्टाचाराच्या, हा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची बाजू भक्कमपणे मांडतो, उद्धव ठाकरेंची बाजू भक्कमपणे मांडतो, ह्याला टाका तुरुंगात. त्याला वाटलं मला तुरुंगात टाकल्यावरती माझा आवाज बंद होईल, पण माझा आवाज जास्तच वाढला. जादू आहे तुरुंगामध्ये. आम्ही तुरुंगातून आलो जाऊन, ज्या मस्तीत गेलो त्याच मस्तीत आम्ही बाहेर पडलो. जाताना पण माझ्या हातामध्ये भगवा होता, येताना सुद्धा आम्ही भगवा फडकवत बाहेर आलो. ही निष्ठा आहे. राजाभाऊ वाजे आहेत, भगरे गुरुजी आहेत. या तोडफोडीच्या राजकारणामध्ये सुद्धा इथे बसलेला प्रत्येक कार्यकर्ता आपल्या नेत्याशी, आपल्या विचाराशी इमान राखून आहे आणि जोपर्यंत हे इमान आमच्या मनगटात आणि छातीमध्ये आहे, तोपर्यंत नरेंद्र मोदी तुमच्या हुकुमशाहीशी आम्ही टक्कर देत राहू. देवेंद्र फडणवीस, तुमच्या लांड्या लवाड्या आम्ही उघड करत राहू.